जय भीम, जय संविधान. आज सुपे येथे जो प्रस्तावित डी पी प्लॅन आहे, त्या प्रस्तावित डी पी प्लॅनमध्ये भरडून जाणारे जे गोरगरीब लोक आहेत, अण्णाभाऊ साठे नगरमधील म्हणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीतील म्हणा आणि इतर गावातील म्हणा, जे गोरगरीब माणसं होती किंवा जो गोरगरीब समाज आहे त्यांच्या घरांवरती जे बुलडोजर चालण्याचा हा जो घात रचलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही सुपे येथे या गोष्टीसाठी, या प्रस्तावित डी पी प्लॅनच्यासाठी फेरविचार व्हावा किंवा तो रद्द करण्यात यावा यासाठी आमरण उपोषण आजपासून धरत आहोत. जय भीम.
नमस्कार. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आज सुपा ग्रामपंचायत समोर उपोषणाला बसले आहे. गाव वाचवण्याचा एकच ध्यास, गावावर राजकीय सोडभावनेतून असू द्या किंवा लोभापोटी असू द्या, आरक्षण पाडले आहे. काही स्वार्थी लोकांनी आपली पोळी भाजण्यासाठी हे आरक्षण टाकले की काय, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते व पक्षाचे कार्यकर्ते आज उपोषणाला बसले आहेत. त्यांना सजीव संरक्षणच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे.
धन्यवाद.